वासराले चाटते जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय. जोरों से बोलो जरा. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो जेव्हा तान्हा, आया बाया सांगत होत्या होतो जेव्हा तान्हा, दुष्काळात मायचा माझ्या आटला होता पान्हा. पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाय, पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय. कुट्या येचा याले जाय माय राणी, काट्या कुट्या येचा याले जाय माय राणी. मम्मी के पास खड़ा हो जा. काट्या कुट्या येचा याले जाय माय राणी. बोलो. काट्या कुट्या येचा याले जाय माय राणी. पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी, काट्या कुट्यालाही तिचे मानत नसे पाय, काट्या कुट्यालाही तिचे मानत नसे पाय. बोलो. तवा मले काट्यामधी दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय.
माय म्हणून आनंदान भरावी तुझी ओटी. माय म्हणून आनंदान भरावी तुझी ओटी. पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी.
पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी.
माय म्हणून आनंदान भरावी तुझी ओटी.
माय म्हणून आनंदाने भरली तुझी पोटी.
पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी.
पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी.
तुझ्या चरणी ठेवून माथा धरावे तुझे पाय.
तुझ्या चरणी
तुझ्या चरणी ठेवून माथा धरावे तुझे पाय. तुझ्या चरणी ठेवून माथा धरावे तुझे पाय. तवा मले पायामधी दिसती माझी माय.
तवा मले पायामध्ये दिसती माझी माय.
तवा मले पायामधी दिसती माझी माय.
तवा मले पायामध्ये दिसती माझी माय.
हंबरून वासराले चाटती जवा गाय.
हंबरून वासराले चाटती जवा गाय.
तवा मले तिच्यामधी दिसती माझी माय.
तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय.
हंबरून वासराले, बोलो बोलो, हंबरून वासराले, हंबरून वासराले चाटती जवा गाय. तवा मले तिच्यामधी दिसती माझी माय. दिसती माझी माय, दिसती माझी माय.